किती ते पैसा पैसा करायचं माणसाने. जरा काही नवीन घ्यायचं झालं, कुठं जायचं झालं की आधी ह्याला साधारण किती खर्च येईल हेच विचार आधी डोक्यात येतात. महाकंजूस आहात हो तुम्ही. स्वागत आहे मैत्रिणींनो तुमचं या माझ्या छोट्याशा डॉल हाऊसमध्ये. तुम्हाला काय वाटलं आज मी सगळ्यांना नावं ठेवायला आले? <laughs> नाही हो, मी कशी नावं ठेवू शकेन तुम्हाला जेव्हा मी स्वतः त्या कॅटेगरीमध्ये येते. म्हणजे बघा असं की ह्या साऱ्या गोष्टी ज्या मी बोलतेय ना त्या मिडल क्लाससाठी बोलतेय बरं का. वेल टू do लोकांना ह्याचा साधारण बोध होणार नाही. तर मी स्वतः ज्या मिडल क्लासचा पार्ट आहे, and not only middle class but also a full time home maker, पूर्ण वेळची गृहिणी. तर ह्या दोन्ही गोष्टीचं कॉम्बिनेशन म्हणजे मी कंजूसच असणार की नाही. पण आता मी हे अगदी खुल्लेपणाने ॲक्सेप्ट करायला शिकले की हो आहे मी कंजूस. आणि मला आता ह्याचं कोणी मला त्या कॅटेगरीत सामील केलं किंवा त्या शब्दाने कोणी मला म्हणजे संबोधलं की ही ना ही कंजूस आहे, तरी मला वाईट वाटणार नाही. ह्याचं कारण मी तुम्हाला सांगते. पैसा ही गोष्ट अशी आहे ना, ती जवळ राहण्यासाठी नसतेच. पैसा हा खर्च करण्यासाठीच असतो. फक्त आपण काय करतो किंवा माझ्या कॅटेगरीतल्या माझ्या विचारांच्या स्त्रिया किंवा लोक काय करतात की तो पैसा फक्त योग्य जागी जातोय की नाही आणि हे वर्थ आहे की नाही, हा पैसा आपण इथं खर्चतोय. म्हणजे जर मी 20 रुपये खर्चणार असेल तर त्या 20 रुपयाच्या बदल्यात मला 20 रुपयेचंच काहीतरी मिळालं पाहिजे आणि ते उपयोगी मिळालं पाहिजे, याकडे लक्ष देतो. पैसा हा मिठी मारून बसण्यासाठी नसतोच. मला वाटतं कंजूष हे लेबल तुम्ही जरूर लावा. कोणाला? जो कशालाच पैसा खर्चत नाहीये आणि पैशाला मिठी मारून बसतोय, पैसा उशाखाली ठेवून झोपतोय, पैसा कपाटात दडपून ठेवतोय किंवा बँकांमध्ये दडपून ठेवतोय, त्याला एक वेळ तुम्ही म्हणू शकाल कंजूस. कारण स्वतःच्या गरजा, स्वतःच्या बेसिक गरजासुद्धा भागवताना जो म्हणेल की नाही मी पैशालाच महत्त्व देईन आणि गैरसोय सोसेन किंवा पैशाच्या बदल्यात अनारोग्य झालं तरी चालेल पण मी चांगलं चुंगलं काही खाणार नाही, अशा माणसाला म्हणावं कंजूष. पण मला वाटतं आपण ज्या कॅटेगरीत येतो ना त्याला कंजूष न म्हणता मी स्वतःला चतुर म्हणेन. आणि त्यामुळं कुणी या चतुराईलाच जर कंजूष म्हणणार असेल तर मला त्याचं वाईट नाही वाटणार, कारण मला माहिती आहे मी पैशाची लालची नाही. पैसा मी कमवत नाही कारण मी आहे गृहिणी. पण मला ज्याप्रमाणे इंग्लिशची ती म्हण आहे ना, saving is equal to earning.
Saving is equal to earning, म्हणजे तुमची जी बचत तीच तुमची कमाई. तर मी स्वतःला एक, मग जर मी गृहिणी असेन तर मी स्वतःला त्याकडे अगदी साधीसुधी गृहिणी असं मी बघतच नाही हां, त्याकडे. ह्याकडे पण मी एक प्रोफेशन म्हणूनच बघेन. कारण जर मी कुठे नोकरी करत असेल आणि मला इतर हेल्प घ्यायची गरज असेल तर मला प्रत्येका पावलावर वेगळा पैसा खर्चावा लागेल. आता घराची साफसफाई करण्यासाठी, कोणी कुकिंगसाठी, कोणी मुलाला स्कूलमध्ये सोडवण्यासाठी, त्याचा अभ्यास घेण्यासाठी आणि इतर अशा अनेक छोट्या मोठ्या कारणासाठी, किंवा आज मी दमून आले बाहेर, तर बाहेरून जे दमून आले घरी, मला आता जेवण बनवण्याची इच्छा नाही आहे, तर मी बाहेरून जेवण मागवेन, तर तिथं माझा एक्स्ट्रा पैसा जाणार आहे. मुलाला पाळणाघरात ठेवायचं असतं बायकांना, तिथं त्यांचा वेगळा पैसा जातो. तर ह्या पद्धतीने जर तुम्ही तुमच्या पैशाचा हिशोब लावाल तर तुमचाही एक व्यवस्थित अमाऊंटची सॅलरी बनेल इतकं तुम्ही घरात काम करत असता. त्यामुळे ह्याच्या पुढं तुम्ही काय करता म्हटलं तर मी एक साधी गृहिणी आहे असं कधीच म्हणू नका आणि तशा वागूही नका. तुम्ही तुमच्या गृहिणीपणाला पण एक प्रोफेशनलिझमची जोड द्या की तुम्ही हे करताय हे परफेक्टली परफेक्ट टाईम टेबलवर झालं पाहिजे आणि त्यामुळं तुम्हाला एक जॉब सॅटिस्फॅक्शन पण मिळेल आणि तुमच्यातला कॉन्फिडन्सही वाढेल आणि मी एक साधी गृहिणी ही भावनाही जाईल. तर हा एक वेगळा म्हणजे विषय थोडासा भरकटला, पण आपण परत येऊया पैशाच्या मुद्द्याकडे. तर मी असं करेन की मी फूड रिलेटेड जर गोष्टी बोलायच्या झाल्या तर मी पौष्टिकतेला प्राधान्य देईन. तिथे मी बिलकुल क्वालिटीचा आणि क्वांटिटीचा विचार करणार नाही. साजूक तूप घरात हवं, फळफळावळ हवी वेळोवेळी, दूध चांगलं आलं पाहिजे, घरात ड्रायफ्रूट्स पाहिजेत, चांगल्या प्रतीचा गहू, चांगल्या प्रतीचा तांदूळ, चांगल्या प्रतीच्या डाळी ह्या मुबलक वापरल्या गेल्या पाहिजे. वेळोवेळी त्या त्या सीझनच्या भाज्या आणल्या गेल्या पाहिजेत आणि ह्यासाठी व्यवस्थित पैसा खर्चावा लागतो. आजकाल स्वस्ताई स्वस्ताई तर कधीच नव्हती आणि आजकाल तर सगळं विशेष महाग झाले. पण ह्या साऱ्या गोष्टी ज्या मी आत्ता बोलले त्या घरात आणताना मी पुढचा मागचा कधीही विचार करणार नाही. पण खरेदी झाल्यानंतर जर कोणी म्हटलं की चला आता हॉटेलात खाऊनच मग घरी जाऊ, तर मग तिथला पैसा मी वाचवेन. कारण माझं हे जे सामान झालेलं असतं त्यातून घरी जाऊन मी सहज काहीतरी छान बनवू शकते जे पौष्टिकही असेल आणि खिशाला पण परवडेल.
तर तो जो हॉटेलमध्ये 1000-2000चा खर्च होणार असतो तो मला अनावश्यक वाटतो. मग त्यावेळेस कोणी मला म्हणेल, हिने आत्ताच इतकी खरेदी केली, पण हॉटेलच्या नाव आलं की हिचा कंजूसपणा सुरू झाला, जरा हिला कुठं हौसमौस करायला नको, बाहेर खायला नको. पण त्यावेळी माझ्या डोक्यातला चतुर मेंदू म्हणत असेल, घ्यायचं तेवढं फूड आयटम्स आपण घेतलेले आहेत, आपण भरपूर चांगलं सामान घेतलेलं आहे, तर उगाच हॉटेलचं निकृष्ट खाण्यामध्ये कशाला बरं मी वेळही घालू आणि माझा पैसाही घालू, त्यापेक्षा पटकन माझ्या हातून काहीतरी होईल. तर हा कंजूषपणा नव्हता, पण दिसायला तो कंजूषपणाच होता की हॉटेलचं नाव आलं की नको म्हणाली, मग हा शिक्का बसतो. आणि एरवी आपल्या फॅमिली मेंबर्सला आपल्याला माहिती असतं, मुलांना माहीत असतं, आई हे कधी ऐकणार नाही, नवराही म्हणेल बायको कटकट करते, खर्चाची वेळ आली की ती नको नको म्हणते. पण ते आपल्याला कंजूषपणाच्या कॅटेगरीत नाही टाकणार. पण साधारण हा प्रश्न येतो कधी, मित्रमंडळांबरोबर आपण मित्रमैत्रिणींबरोबर जेव्हा असतो तेव्हा थोडंसं होतं. साधारण एकत्र खरेदीला गेलो तर आपल्याला ते लोकं घेत असतात. काही लोकं पैशाच्या बाबतीत खरंच केअरलेस असतात किंवा त्यांच्याकडे पैसा गरजेपेक्षा जास्त असतो म्हणून म्हणा, पण ते फारशा गरजेच्या नसलेल्या वस्तूसुद्धा आरामशीर घेतात आणि मग तिथं आपण काही घेत नाही, कारण आपल्याला माहीत असतं हे अनावश्यक आहे. आत्ता आपण एका भावनेच्या भरात घेतलं किंवा मजे-मजे घेतलं तरी ते घरी जाऊन त्याचा वापर तेवढा होणार नाही आणि पैसा वसूल होणार नाही. परत गोष्ट आली पैशाशीच, मग त्यावेळेस आपण घेत नाही. मग साधारण असं म्हणतात, अरे हिने तर काहीच नाही घेतलं, आपण बघा भरभरून काय काय घेतलं मजा मजा करायसाठी. अरे मग जीवाची मौज आता नाही करायची तर कधी करायची, घ्यायचं थोडंसं, करायचा खर्च पैसा, ही ना कंजूसच आहे, असं होतं. पण तुम्ही त्याला बळी पडू नका. हां, होतं ते म्हणतात तर तुम्हीही आपल्यावर हसा, हो बाबा आहे मी खरी कंजूस, मला नाही होत विनाकारण पैसा खर्चणं. हे सरळ एकदा तुम्ही डिक्लेअरच करून टाका ना, मग तुमच्यावर एकदा कंजूसपणाचा शिक्का पडला चालेल, काय बिघडलं? कारण आपल्याला माहिती असतं की आपण आपल्या चांगल्यासाठी पैसा खर्चणार आहे आणि कुणाच्या जर मदतीला तो पैसा खरंच येणार असेल, तुमच्या मित्रमैत्रिणी अडचणीत असतील, नातेवाईक अडचणीत असतील, तर त्यासाठी तुम्ही तो पैसा म्हणजे परत येण्याची आशा न करता सुद्धा तुम्ही त्यांना देऊ शकता. अशा वेळेस तुम्ही त्यांना जर पैसा दिला तर तो परत येईलच किंवा वेळेत परत येईल ह्याची गॅरंटी न ठेवता द्यावा. आता बघा, मी माझ्या कंजूस स्वभावाप्रमाणे तुम्हाला हा सल्ला देणार आहे की अशा कधी वेळा येतात की खरंच आपल्याला पैसा आपण असा पै पै करून जोडलेला असा पैसा असतो, पण अशासुद्धा परीक्षेच्या वेळा येतात की आपल्याकडे कोणी आपला मदत मागायला येतो, तर त्यावेळेस तुम्ही त्याला एवढी अमाऊंट द्या तो म्हणेल तेवढी अमाऊंट तुम्ही देऊ शकालच असं नाही, पण बिलकुल रिकाम्या हाताने त्याला न पाठवता एवढी अमाऊंट द्या की ती जरी आपल्याला परत नाही आली तरीसुद्धा आपल्याला त्याचं वाईट वाटू नये आणि त्याचा पार्ट गरजेचा थोडासा तरी हिस्सा आपण पूर्ण करू शकलो ह्याचं आपल्याला समाधान पण पाहिजे. तर पैसा हे साधन असल्यामुळं खर्च करण्यासाठीच आहे, फक्त थोडंसं चतुराईने खर्च करा. मी तुम्हाला सांगते, हे जरी मी खरंच मिडल क्लाससाठी बोलत असले तरी मोठमोठ्या कंपन्या, मोठमोठे उद्योगपतीसुद्धा जर आपण विचार केला ना, आपल्यापेक्षा कंजूष असतात बरं का. सारखे कंपन्यांचं कॉस्ट कटिंग कसं होईल, कुठं पैसा वाढेल, प्रॉफिट मार्जिन कसं वाढेल, एक एक पैसा कंपनीच्या अकाउंटवर कसा जमा होईल, ह्याचं महत्त्व मला तर वाटतं उलट आपल्यापेक्षा त्यांना जास्त जाणवतं आणि ते नियोजन बरोबर करतात. तर कंजूषपणा हे काही दूषण नाही आहे, एका प्रकारे भूषणच आहे, कारण आपण योग्य जागी पैसा खर्चतोय. योग्य जागी पैसा खर्चण्याला जर कंजूषपणा हे लेबल लागलं तर छान आहे, काही वाईट नाही त्यात. पण जर खरंच तुम्ही अशा कॅटेगरीचे कंजूष असाल की आपल्यावर स्वतःवर अन्याय करताय, आपल्या कुटुंबियांवर अन्याय करताय, आपल्या तब्येत पाण्यावर अन्याय करताय, कुठंतरी थोडासा पैसा वाचवण्यासाठी निकृष्ट प्रतीचं अन्न खात असाल तर त्याच्यात डबल 4 पट पैसे डॉक्टरांकडे जातील नंतर तुमचे, किंवा महाग महाग टॉनिक्स घ्यावे लागतील, ड्रिप चढवावे लागतील, सारखे सारखे इन्फेक्शन्स पकडतील, घरात आजार पण येईल. असला कंजूषपणा काही कामाचा नाही. हा अगदी घाणेरड्या लेवलचा कंजूषपणा आहे, मी तुम्हाला सांगते. तर पहिल्या कॅटेगरीतला कंजूष म्हणजे चतुर. कंजूष is equal to चतुर असेल तर तो कंजूषपणा तुम्ही खुशाल म्हणून घ्या हो, म्हणू द्यात लोकांना किती पैसा पैसा करतो म्हणू द्यात, त्यांचं काय जातंय. तर हे बघा, हा माझा आज तुम्हाला एक सल्ला म्हणा, एक चर्चा म्हणा, किंवा आपल्या साध्या मैत्रिणींच्या गप्पा गोष्टी म्हणा. तर कशा वाटल्या तुम्हाला आजच्या गप्पा गोष्टी आणि तुम्ही कशा आहात? कंजूष आहात, महाकंजूष आहात की त्याच्या उलट जाऊन अगदी उधळ्या आहात? मला पण जरा कळू दे की. तर हा विषय इथंच थांबूया आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.